राहणार बोराळा, तालुका व- वसमत, जिल्हा हिंगोली. मी ग्रामसेवक अ, आझादे याच्या नावाची तक्रार एक दीड महिना झालं दिली, तरी गट विकास अधिकारी हे यानं कोणतीच दखल नाही घेतली आणखीन. आणि यापूर्वी एक अ, महिन्याखाली शिव मॅडम आले तर त्याच्याकडे तक्रार दिली ती मी आणि आताही शिव मॅडम आल्या, त्याच्याकडे तक्रार दिली. आता शिव मॅडम या धोंडबा आझादे याच्यावर काय प्रक्रिया करतात याला म्हणजे माझे दहा मुद्दे आहेत. हे दहा मुद्द्याची मला चौकशी अ, करून दिली पाहिजे. चौकशी आहे ना काळजीपूर्वक केली पाहिजे आणि अन्यथा अ, त्याने म्हणजे अ, परीक्षा दिली की नाही, कॅम्प्युटर केले की नाही, महिला ग्रामसभा घेतली की नाही, हे असे माझे सगळे दहा मुद्दे म्हणजे हे आहेत, मुद्दे आहेत.
तक्रारीमध्ये-
तर ते दहा मुद्द्याचा मला आहे ना दहा मुद्द्यावर आहे ना ते चौकशी कोण नेमिणार ते च- नेमवा आणि मला काळजीपूर्वक आहे ना चौकशी करून द्यावा, नाही तर अन्यथा मी आयत्या लाखमध्ये शेकडो महिला घेऊन मी आंदोलन करणार आहे. लताबाई ढेंबरे.